मी कधीही राष्ट्रवादी पक्ष सोडणार नाही असं म्हणणारे अजित पवार शरद पवारांना बाजूला करून महायुतीत जाऊन बसले. जाताना त्यांनी बरोबर राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह देखील घेऊन गेले. इलेक्शन कमिशननं त्यांना साथ दिली आणि आता अजित पवार हे महायुतीतले एक महत्वाचे घटक आहेत आणि त्याच्या पलीकडे शरद पवारांचा पक्ष म्हणजेच Sharad Pawar NCP हा टिकेल का नाही, त्याचं अस्तित्व टिकेल का नाही, इथेपर्यंत चर्चा सुरू झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांनी चांगली मुसंडी मारली, लोकसभेत त्यांना तेवढे यश मिळवता आलं नव्हतं, त्यांचा एकच खासदार निवडून आला होता. पण यापासून निराश न होता शरद पवारांना त्यांनी विधानसभेत चांगली टक्कर दिली आणि आता असं चित्र आहे की अजित पवार म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार कुठेतरी थोडे मागे पडलेले आहेत असं चित्र दिसत आहे. त्यातच एक मोठा प्रसंग घडला. यामध्ये अजित पवारांचे पुत्र जय पवार यांच्या साखरपुड्याला शरद पवार सहकुटुंब सहपरिवार उपस्थित होते. आता हो त्यांचा कौटुंबिक विषय आहे हे मला मान्य आहे, पण यामुळे एक निगेटिव्ह इम्पॅक्ट जातो, लोकांपर्यंत एक चुकीचा संदेश जातो असं दिसतंय. आपल्याला माहिती आहे की याच्या आधी पण अजित पवार 2-3 वेळा शरद पवारांच्या भेटीला गेले होते. त्यातला पहिली भेट ही मला वाटतं सत्तांतर झाल्यानंतरच होती. ते आपले सगळे आमदार घेऊन शरद पवारांच्या भेटीला गेले होते. त्यानंतर पुण्यामध्ये एका उद्योजकाच्या घरी अजित पवार गेले होते, तिथे शरद पवार देखील आले होते आणि तिथे त्यांची भेट झाली. आणि त्यानंतरचा हा प्रसंग, यातून एक चित्र असं तयार होते की अजित पवार आणि शरद पवार हे पूर्णपणे वेगळे झाले नाहीत आणि याचा जो फटका आहे तो शरद पवारांना बसतोय. हे मी कसं बोलतोय याचं थोडंसं तुम्हाला उदाहरण देतो. जो खालचा कार्यकर्ता असतो, तळागाळातला जो कार्यकर्ता असतो, एका गावातला गल्लीतला कार्यकर्ता असतो, तो आपल्या पक्षाशी आपल्या नेत्याशी खूप एकनिष्ठ असतो. एखादा शरद पवारांचा कार्यकर्ता आहे जो पक्ष फुटीनंतर एवढ्या सगळ्या नासधुसीनंतर पण शरद पवारांबद्दल बरोबर राहिला, त्याच्या मनात अजित पवारांच्या पक्षाबद्दल एक चीड असते. त्याला असं वाटत असतं की कधी ना कधी शरद पवार बाउन्स बॅक करतील आणि सत्तेत येतील. पण ज्यावेळेस तो असे चित्र बघतो ज्याच्यात शरद पवार अजित पवार भेटत असतात, त्यावेळी त्याला ग्राउंड लेवलला राहून लढणं अजित पवारांच्या लोकांविरुद्ध हे अवघड होऊन जातं. त्याच्या मनात ही शंका येते की जर उद्या अजित पवार आणि शरद पवार परत एकत्र आले तर माझं राजकीय भविष्याचं काय होणार, मला तिकीट मिळणार का, मी ग्रामपंचायतीचा सदस्य किंवा जिल्हा परिषद किंवा आमदारकी पण कधी पोहोचेन का? कारण तिथे जर तो अजित पवारांच्या व्यक्तीशी भांडत असेल आणि उद्या जर ते वरती एकत्र झाले तर खाली त्याला मांडण्यासाठी कोणता मुद्दाच राहत नाही. आता तुम्ही म्हणाल की हाच लॉजिक जे मी आता सांगितलं हे अजित पवारच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या लोकांना का अप्लाय होत नाही? नाही अप्लाय होत. कारण असं की सध्या अजित पवार हे स्ट्रॉंग पोझिशनला आहेत, ते सत्तेत आहेत, त्यामुळे शरद पवार अजित पवारांबरोबर जातील याची शक्यता खूप जास्त आहे, ना की अजित पवार शरद पवारांबरोबर जातील. त्यामुळे हे जे सिनॅरिओ बिल्ड होत आहेत ज्याच्यात अजित पवार शरद पवार एकत्र दिसतात, याचा फटका बसलेल्या शरद पवारांना दिसतोय. त्यामुळे शरद पवारांनी याच्याबद्दल थोडा विचार करायला पाहिजे असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
आणि हे जर दोन्ही पक्ष वेगळे राहिले तर कदाचित थोडासा कॉन्फिडन्स खालच्या लोकांना येईल की शरद पवार हे अजित पवारांवर जाणार नाही आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असू देत किंवा 5 वर्षानंतर येणाऱ्या विधानसभा असू देत, त्यामध्ये शरद पवारांचा पक्ष चांगल्या प्रकारे तयारी करू शकतो. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओजच्या खाली कमेंट सोडून तुमची मतं देखील व्यक्त करा. धन्यवाद.